आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
फुरसुंगी उरुळी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली असून आता सध्या आपण त्याचाच आढावा घेण्यासाठी थेट नागरिकांच्या मध्ये जाऊन कोणत्या उमेदवाराला अ, तिकीट मिळते ह्याची उत्सुकता अ, प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व नागरिकांना लागून राहिलेली आहे. तर आता प्रत्यक्ष आपण प्रभाग क्रमांक अकरामध्ये जाऊन लोकांचं जनमत घेणार आहोत. अ, इच्छुक उमेदवार जे आहेत, तर असं कोणता उमेदवार आहे की तो तुम्हाला वाटतं की तो निवडून यावा म्हणून?
अशोकदादा पवार.
बाबांचं म्हणणं असं आहे की अक्षयदादा पवार हे शिवसेना शिंदे गटातून उ- उभे राहाव्यात, त्यांना तिकीट मिळावं आणि ते निवडून यावं असं त्यांना वाटतं. अ, काय नाव आहे आपलं?
राजू पलंगे.
हां, तू को- कोण यावा?
अक्षयदादा पवार.
म्हणजे त्यांना तिकीट मिळावं शिव- शिंदे गटातून असं तुम्हाला वाटतं?
शिंदे गटातून मिळावं.
प्रत्यक्ष विचार बोला.
आपल्यासाठी तिघंच चांगले आहे.
कोणती का?
अक्षयदादा पण चांगले आहे, लताताई पण चांगली आहे आणि त्या त्या अजिंक्य धमाल पण चांगला आहे.
अजिंक्य ढमाळ. हां, आ- कोणाला उमेदवारी मिळावी असं तुम तुम्हाला वाटतं?
माऊ लता ढमाळ पवाराला त्यांना भेटू दे.
आपलं काय मत आहे?
आपलं बी तेच मत आहे. निवडून आले तरी आपली कामं होत्या ना इथली
हा
अच्छा
सगळे.
हा त्या का त्यांना कामं होत्यांना माझे.
तीच आमची इच्छा आहे.
अच्छा.
हा, बाकी नाही काय.
हम्म.
हा.
अ, कोणत्या पक्षातून कोणत्या उमेदवाराला अ, तिकीट मिळायला पाहिजे, म्हणजे अ, राष्ट्रवादीकडून कोणाला तिकीट मिळाली पाहिजे?
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अजिंक्य शिवाजीराव ढमाळ.
आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातून
चंद्रकांत पप्पू शेठ धोंडीबा ढमाळ, कारण त्यांचं काम चांगलं आहे.
अच्छा अच्छा. आणि, अ, शिवसेना शिंदे गटातून
शिवसेना शिंदे गटातून अक्षयदादा पवार आणि शंकर हरपळे, श शंकर ढमाळ हे दोघं उत्सुक आहेत.
अच्छा, कोणाला तिकीट उमेदवारी मिळाली पाहिजे, कोणाला तिकीट मिळाली पाहिजे?
आता जास्त प्रयत्न कोण करेल किंवा अक्षयदादा पवारचा सं जनसंपर्क चांगला असल्यामुळं अक्षयदादा पवारला मिळेल. भाजपकडून मला वाटतं दोन हजार बाराला ग्रामपंचायत सदस्यासाठी संतोष रमेश हरपळे हे त्या वार्डमधून उभे राहिले होते.
उमेदवारी? तर अ, आप आपणास काय वाटतं की अ, कोणाला उमेदवारी मिळाली पाहिजे, कोणाला तिकीट मिळाली पाहिजे?
ही पहिली गोष्ट म्हणजे उमेदवारी अजिंक्यला बी मिळायला पाहिजे, पप्पू ढमाळला बी मिळायला पाहिजे.
राष्ट्रवादी पक्षाकडून अजिंक्य ढमाळ आहेत, परत अ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आपले पप्पू ढमाळ आहेत, ते शिवसेना शिंदे गटाचे अ, अक्षय पवार यांचे जनसंपर्क जास्त आहे, तर अ, शिवसेना शिंदे गटाचे अ, कोण कोणा कोणाला उमेदवारी मिळाली पाहिजे?
अजिंक्य ढमाळ, पप्पू ढमाळ.
हे आता ताईला मिळायला पाहिजे नव्हती.
काय ताई ताई
त्यांनी गेल्या वेळेस निवडणूक लढवली होती.
लताताई
त्यांचं नाव
लताताई
लताताई डमाळ, न
लताताई ढमाळ.
ढमाळ.
हां लताताई नरसिंहराव डमाळ.
अच्छा, आणि अजून शंकर ढमाळ सुद्धा उत्सुक आहेत, अक्षयदादा पवार पण.
हं. ही चूक अक्षय दादा बी पवार.
सध्या आपण प्रभाग क्रमांक अकरामध्ये आहे, त्यांनाच विचारूया की आ, आपलं काय मत आहे ते.
जय महाराष्ट्र. मी सविता राजू ढवळे. मी गेली वीस वर्षे झाले शिवसेना पक्षातून काम करते आणि ग महिलांसाठी तर माझं सगळं काम फक्त महिलांसाठीच आहे. ब माझी अशी इच्छा आहे की जी निष्ठावंत आहेत, आज गेली दहा वर्ष झालं, वीस वर्ष झालं, जे पक्षासाठी निष्ठेने काम करत आहेत त्यांना उमेदवारी मिळावी.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये आणि न आणि नगर नगराध्यक्ष पदासाठी
प्रभाग क्रमांक अकरामध्ये नगराध्यक्षपदासाठी एस सीमधून मी पण इच्छुक आहे. मी पण गेली वीस वर्ष झालं काम करते. माझी पण अशी इच्छा आहे की पक्षाने मला तिकीट द्यावं आणि ग निष् मी निष्ठावंत आहे तर निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत त्यांनाच तिकीट मिळावं, ही माझी मनापासून इच्छा आहे आणि ही इच्छा जनतेची सुद्धा आहे. केलं आजपर्यंत काम मी फक्त समाजसेवा म्हणून केलेले आहे, राजकारण मी कधीच केले नाही.
की आपण पाहतोय, मी सध्या भेकराई नगरच्या वार्ड क्रमांक अकरा या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी उमेदवारी कुणाला मिळाली पाहिजे आणि याबद्दलचं जनमत घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे.
चांगला व सुशिक्षित कार्यकर्ता, योग्य ती निवड आणि योग्य चांगल्या रीतीने काम करणारा असावा. की इतर अक्षय ढमाळ या असे पवार, अक्षय पवार असे दोन तीन उमेदवार आहेत, त्याच्यातले चांगले उत्कृष्ट असे उमेदवार असावेत. आणि
तर फक्त काम करणार असावं, कसा का असा फक्त काम करणार पाहिजे, एवढंच.
वाटते का?
उमेदवार निस्वार्थ असावा, त्याला कसली अपेक्षा नसावी, त्याने प्रजेची खरोखर सेवा केली पाहिजे. त्याने फक्त ह्याला जवळ कर त्याला जवळ कर असं केलं नाही पाहिजे.
काम करणारा असावा, बाकी काय आहे त्यांनी लोकांची अडचणी दूर करावं, एवढंच प्रश्न आहे.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये ही जी निवडणूक आहे ही पहिलीच निवडणूक आहे नगर परिषदेची. तर शिवसेना शिंदे गटातून अक्षयदादा पवार हे उमेदवारी लढवीत आहेत, तर तुमची काय इच्छा आहे की कोणाला उमेदवारी मिळावी?
आणि अक्षयदादा पवार चांगलं आहे, तडफदार नेता आहे आणि सहकार्य चांगलं आहे. महाराष्ट्र कॉलनी आम्ही राहतो, महाराष्ट्र कॉलनीत. माझं नाव ज्ञानेश्वर पांचाळ, मी राहतो महाराष्ट्र कॉलनीत. आणि अक्षयदादा पवार चांगलं आहे, त्यांना धा तिकीट द्यायला हरकत नाही.
म्हणजे त्यांना
सहकार्य चांगलं आहे त्यांचं, कधीही फोन करा, फोन घेतात. समजा आपलं गणेश उत्सव असलं, त्यांचं सहकार्य भरपूर असतं इथं, चांगलं आहे. रस्ते बिस्ते म्हणा, हे साफसफाई करायचं येत नाही कचऱ्यावाले इथं आतापर्यंत कोणाला नाही कचरा झाडून सा- साफ करा.
अच्छा, म्हणजे साफसफाईवाले जे कर्मचारी ते ह्या महाराष्ट्र कॉलनी.
हा ते आतापर्यंत कोण आलं नाहीत, तर ते येतील. आमची इच्छा बा ते जरा सगळं सांगितल्यावर ते येतील, काम करतील.
महाराष्ट्र कॉलनीचे जे नागरिक आहेत त्यांचं सुद्धा काय मत आहे?
नाही, त्यांचं पण अक्षयदादा पवारच आहे. आता मी असं म्हणजे चर्चा करतो आहे मी, चांगलं आहे. त्यांनी नेता चांगला तडफदार द्यायला तिकीट तिकीट द्यायला हरकत नाही काहीच.
द्यायला काही हरकत ठीक आहे, धन्यवाद.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.